राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने नागपूरला जे राज्यस्तरीय आमचं संमेलन संपन्न झालं होतं, त्या संमेलनामध्ये राज्यात होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची तयारी आणि आढावा त्या बाबतीत राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे आमचे समस्त नेते आणि पदाधिकारी राज्यभर दौरे करीत आहे. मी देखील संपूर्ण महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघालेलो आहे आणि आज पुणे शहरामध्ये मी आपल्यासमोर उभा आहे. आमच्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मुंबई असेल, कोकण असेल, ज्या ज्या ठिकाणी आमच्या पक्षाचा प्रभाव आहे असेच मतदारसंघ आम्ही लढवण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या पक्षाचे जे इच्छुक उमेदवार आहे ते कामाला लागलेले आहे. आपणा सर्वांना माहीत असेल, सध्या राज्यामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे, मग सत्ता पक्ष असो अथवा विरोधी पक्ष असो, या राज्यातील जनतेचे दैनंदिन विषय आहे, जे प्रश्न आहे, त्या प्रश्नांना बगल देऊन सत्ताधारी पक्षानं काही निवेदन केलं तर त्याला विरोधी पक्ष काउंटर होतो, विरोधी पक्षाने काही निवेदन केलं तर सत्ताधारी त्या पक्ष त्यांना काउंटर केलं जातं आणि हा सगळा खेळ आपण दररोज बघत आहोत. काल बदलापूरमध्ये जी घटना घडली आहे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. ज्या दोन बालिकांवर अक्षय शिंदे नावाच्या इसमाने जो अत्याचार केला, त्याला पकडण्यासाठी, त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी लोकांना रस्त्यावर यावं लागलं, लोकांना कायदा हातात घ्यावा लागला. तेव्हा सरकारला आणि प्रशासनाला, पोलिसांना जाग आली. जनतेच्या रेट्यामुळे त्या आरोपीला अटक करण्यात आली आणि सर्व लोकांनी आपण पोलिसांचं अभिनंदन केलं. परंतु कालची घटना तर अत्यंत, मी त्याला दुर्दैवी म्हणत नाही, त्या आरोपीला शासन झालंच पाहिजे, परंतु शासन करण्यासाठी आपल्याकडे न्यायव्यवस्था आहे. पोलिसांना आरोपीला सोबत घेऊन जात असताना पोलीस बंदोबस्त किती होता, त्याला बेड्या होत्या, त्याच्या चेहऱ्यावर काळा कपडा परिधान केलेला होता. अशा अवस्थेमध्ये तो पोलिसांची बंदूक हिसकावतो आणि पोलिसांवर गोळीबार करतो. मला वाटतं हे या राज्यातील जनतेला कोणालाही न पटणार अशी ही स्क्रिप्ट आहे.
म्हणून अक्षय शिंदेला मारण्यामागे काही दडप लपवण्याचा काही हेतू आहे काय, काही प्रयत्न आहे काय, हा देखील आमच्या पक्षाला सतावत असलेला प्रश्न आहे. अक्षय शिंदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे उर्वरित आरोपी आहे त्यांना वाचवण्यासाठी हा कालचा सगळा खटाटोप केला की काय, अशा प्रकारची शंका आल्याशिवाय राहत नाही. आतंकवाद्यांचा महाराष्ट्रामध्ये फिरत असताना मगाशी आपल्या पुढे सांगितल्याप्रमाणे की ज्या ज्या ठिकाणी आम्ही लढू शकतो, विन होऊ शकतो, अशाच ठिकाणी आम्ही आमच्या पक्षाच्या उमेदवारांनी दावेदारी केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच आज आम्ही कामाला लागलो आहे. पुणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पुणे कॅन्टोन्मेंट बोर्ड आणि वडगाव शेरी या ठिकाणी आमच्या पक्षाचं काम आहे, आमच्या पक्षाची टीम आहे. म्हणूनच पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाची आणि वडगाव शेरी हे दोन्ही विधानसभा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने लढवण्याचा निर्णय आज जाहीर केलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमची तयारी सुरू झालेली आहे. पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये आमचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र प्रदेश वाहतूक आघाडीचे प्रदेश अध्यक्ष सचिन साबळे हेच उमेदवार असणार आहे, ही आपल्या समोर मी आज या ठिकाणी जाहीर करतो. वडगाव शेरीचे उमेदवार हे लवकरच आज आम्ही संध्याकाळपर्यंत देखील जाहीर करणार आहोत. आणि ह्या सगळ्या धावपळीमध्ये आज आपल्या समोर येऊन मला एक संवाद करण्याची संधी प्राप्त झाली. मी सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो. माझं निवेदन या ठिकाणी संपलेलं आहे.